उबारखेड पंचगव्हाण येथील पांदन शेत रस्ता अभावी शेकडो जमीन पडीत राहण्याची भीती. तेल्हारा तहसील अंतर्गत येत असलेल्या उबारखेड पंचगव्हाण येथील शेतकऱ्यांनी पांदन शेत रस्ता मोकळा करून देण्यात यावा असं निवेदन बावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी तेल्हारा तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं, परंतु आजपर्यंत काहीच कारवाई करण्यात आली नाही. उबारखेड पंचगव्हाण येथील शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी उबारखेड ते भांबेर हा पांदन शेत रस्ता आहे, परंतु त्या शेत रस्त्यावर संपूर्ण उबारखेड गावाचं सांडपाणी वाहत आहे. पांदन शेत रस्त्याला लागून असलेले शेतकरी श्रीकृष्ण डेरे आणि आदित्य अग्रवाल हे दोन्ही शेतकरी सांडपाणी वाहून जाण्यासाठी शेत रस्त्याच्या बाजूला नाली काढून देत नसल्यामुळे गावातील सर्व सांडपाणी रस्त्यावर साचले. त्यामुळेच उबारखेड खेलदेशपांडे येथील सर्व शेतकऱ्यांना शेती वहितीस अडचण निर्माण होते. शेतकऱ्यांना आपली शेती पडीत राहते का अशी भीती वाटते. नाली काढून दिल्यास समस्या मिटणार आहे, परंतु हेकेखोर शेतकरी नाली काढण्यास मनाई करतायत. तर शासकीय नियमानुसार रस्त्यांची मोजणी करून पूर्ण रस्ता आम्हास मोकळा करून देण्यात यावा असं निवेदन तेल्हारा तहसीलदार यांना देण्यात आलं. यावेळी निवेदनावर श्रीकृष्ण अग्रवाल, मंगेश गवारगुरू, संतेश सतीश कोगदे, पुरुषोत्तम जशनपुरे, सुभाष अग्रवाल, अनिल असलमोल इत्यादी शेतकऱ्यांच्या सह्या आहेत. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी आशिष वानखेडे, अकोला.